नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये मी मैथिली जाधव आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षामार्फत गेल्या अडीच वर्षांमध्ये राज्यात तीनशे एक कोटी निधी वितरित. रत्नागिरीतील भाटे येथील प्रसिद्ध मूर्तिकार स्वर्गीय घनश्याम भाटकर यांची तिसरी पिढी साकारत आहे गणेश मूर्ती. ॲल्युमिनियम प्रकल्पबाधित शेतकऱ्यांनी रत्नागिरीत काढला भव्य आक्रोश मोर्चा. मागण्या त्वरित मान्य करा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा दिला इशारा. आणि अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवासाठी रत्नागिरीसह जिल्ह्यातील बाजारपेठा सजल्या, सर्वत्र बाप्पामय वातावरण. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षामार्फत गेल्या अडीच वर्षांमध्ये राज्यात तीनशे एक कोटी निधी वितरित करण्यात आला. त्यापैकी चार कोटी सदतीस लाख रत्नागिरी जिल्ह्यात वितरित झाला. यातील एक कोटी एकोणचाळीस लाख एवढा निधी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातील दोनशे अठरा लाभार्थ्यांना मंजूर करून दिला असल्याची माहिती शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे रामहरी राऊत यांनी दिली आहे.
मला आवर्जून नमूद असं करायचंय, या संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याला चार कोटी सदोतीस लक्ष रुपयाचा निधी वितरित झालाय आणि त्यापैकी मोलाचा वाटा आपल्या मंत्री महोदयांचा आहे. आपल्या आमदार महोदयांच्या मंत्री महोदयांच्या माध्यमातून, महेशजी सावंत असतील यांच्या माध्यमातून आपल्या रत्नागिरी जिल्ह्याला आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास एक कोटी एकोणचाळीस लाख रुपयाची मदत या मुख्यमंत्री सहायता निधीतून मिळाली.
एक कोटी.
एक कोटी एकोणचाळीस लाख रुपये. आता सांगायचा उद्देश तर एवढाच, या कार्यालयातून तर मदत होतेच, इथे आल्यावर मदत होतेच, परंतु पत्रकार बांधवांना बोलवण्याचा मुख्य उद्देश असा आहे की आपल्या मार्फत हा निधी प्रत्येक ठिकाणी लोकांना मिळवण्यासाठी त्याची मदत होईल. आपल्या मार्फत कुठल्या तरी एखाद्या गोरगरीब रुग्णाचा जीव वाचेल, कारण ही एक महत्वाकांक्षी योजना आहे जी दोन वर्षापासून अगदी प्रभावीपणे राज्यभर चालू आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे कक्षप्रमुख मंगेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात आरोग्यवारी आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत रामहरी राऊत रत्नागिरी येथे आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख राहुल पंडित, महिला जिल्हाप्रमुख शिल्पा सुर्वे तसेच या योजनेचे रत्नागिरीचे काम पाहणारे महेश सामंत उपस्थित होते. या योजनेची व्याप्ती वाढून अडचणीत असलेल्या प्रत्येक नागरिकाला ही मदत मिळावी यासाठी आरोग्यवारी आपल्या दारी हा उपक्रम एक ऑगस्टपासून सुरू करण्यात आला असल्याची माहिती मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाचे प्रमुख रामहरी राऊत यांनी दिली.
आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक उपक्रम सुरू केलेला आहे, ज्या उपक्रमाचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. हा उपक्रम सुरू झालेला आहे दिनांक एक ऑगस्ट रोजी. आता हा उपक्रम काय आहे, तर आपल्या राज्यामध्ये जी मुख्यमंत्री सहायता निधी योजना चालू आहे, या योजना ही योजना तळागाळापर्यंत पोहोचावी, या योजनेचा लाभ प्रत्येक गोरगरीब रुग्णांना मिळावा, ही योजना कशी चालते, या ही योजना मिळवण्यासाठी काय कागदपत्रे लागतात, यासाठी आपण ही योजनेचा पाठपुरावा करण्यासाठी आपल्या संपूर्ण राज्यभर म्हणजे चांदा ते बांदा, अगदी मुंबईपासून गडचिरोली, कोकणपासून खानदेश, उत्तर महाराष्ट्र सगळीकडे ही आरोग्य यात्रा चालू आहे. आता एक ऑगस्ट पासून ही यात्रा चालू आहे आणि आज आपण कोकणात आहोत. आता या मुख्य वारीचा उद्देश तुम्हाला मी सांगतो की मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवावा. आपण जर बघितलं या ठिकाणी टोल फ्री क्रमांक दिलेला आहे. या टोल फ्री क्रमांकावर जर आपण एक मिस कॉल दिला तर तात्काळ त्या ठिकाणी आपल्याला एक फॉर्म मिळतो आणि त्या फॉर्म बरोबर काही डॉक्युमेंट आपण जमा केले तर पाच ते सात दिवसाच्या आतमध्ये आपल्याला मुख्यमंत्री सहायता निधी मिळतो. एवढं सोपं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट मला या ठिकाणी आपल्याला सांगायची की आतापर्यंत राज्यभरामध्ये दोन वर्ष दोन महिन्याच्या कालखंडामध्ये आपण तीनशे एक कोटी मुख्यमंत्री सहायता निधीचं विक्रमी वितरण गोरगरीब रुग्णांना केलेलं आहे.
गणेश उत्सव अवघ्या काही दिवसांवर आला आहे, त्यामुळे गणेश मूर्ती कारखान्यांमध्ये मूर्तिकारांची लगबग सुरू असलेली पाहायला मिळत आहे.
रत्नागिरीतील भाटे येथील प्रसिद्ध मूर्तिकार स्वर्गीय घनश्याम भाटकर यांच्या गणेश प्रतिमालय कारखान्यात गणेश मूर्तींचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. घनश्याम भाटकर यांच्या गेल्या तीन पिढ्या हा गणेश मूर्ती कारखाना चालवत आपली कला जोपासत असल्याचे घनश्याम भाटकर यांचे नातू स्वप्नील भाटकर यांनी केटीव्हीशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी स्वप्नील नंदकुमार भाटकर, कंसात पप्प्या बोलतात मला. हा आमचा गणपतीचा कारखाना वडिलोपार्जी म्हणजे आजोबांच्या ह्याच्यावर घनश्याम भाटकर या नावाने प्रसिद्ध आहे. तर आजोबांची कला पुढे आम्ही नातू आता जोपासत आहोत. आमचे बाबा आणि काका काढायचे, श्रीकांत भाटकर, नंदकुमार भाटकर हे पहिले गणपतीच्या मूर्त्या बनवायचे. आता त्यांच्या पुढे काका आमच्याबरोबर असतो. बाबांचा आता तो एक वर्ष झालं आहे हे, त्याच्यामुळे आता काका आमच्याबरोबर असतो आणि आम्ही तीन भाऊ आणि सगळे भाटकर मंडळी आमच्याबरोबर असतात, गावातली मुलं. तर आम्ही आता शाडू मातीच्याच गणपती मूर्त्या बनवतो इथे. जवळजवळ आमच्याकडे दीड ते दोनशे मूर्त्या असतात प्युअर शाडू मातीच्या. त्याच्याप्रमाणे प्रत्येक जण कला कलाकार हा म्हणजे आपली कला जोपासत असतो. कोण शेडिंग करण्यात त्याच्यात असतं, कोण मातीकामामध्ये हे असतं. असे सगळे आम्ही भाऊ एकत्र मिळून हा कारखाना आता घनश्याम भाटकरांचा पुढे चालवत आहोत. त्याच्यामुळे व्यवस्थित सगळे शाडू मातीच्याच मूर्त्या इथे मिळतात आमच्याकडे. अशाप्रमाणे रेखणी कोण कर करण्यात माहे आहे, त्याच्यानंतर माती शेडिंगमध्ये, त्याच्यानंतर क जे अंगावर जे कलर काम करतात, असं सगळं प्रत्येक काम प्रत्येकाचं हे करत असतो. अशी हा कारखाना आम्ही चालू ठेवलेला आहे. पुढे आमच्याकडे सा साधारण दीड ते दोनशे मूर्ती असतात. हा आम्ही गणपती चतुर्थीच्या दोन ते तीन दिवस आधी सगळ्या गणपतीच्या मूर्त्या पुऱ्या करून ठेवलेल्या असतो, कारण लोकांना न्यायला बरं पडतं. कारण आमच्या इकडे मुंबईपर्यंत गणपती जातात. आता मुंबईचा गणपती ह्या सोमवारी घेऊन गेले आहेत लोक. त्याच्यानंतर डोरले, पावस असे लांब लांबचे गणपती असतात, हतीस, चांदेराई, तर ती लोक दोन ते तीन दिवस आधी येतात. त्याच्यामुळे आम्ही त्या गणपतीच्या मूर्त्या त्यांना दोन ते तीन दिवस आधी पुऱ्या करून ठेवलेल्या असतात, कारण लोकांना न्यायला, भाविकांना न्यायला बऱ्या पडतात. त्याच्यासाठी आम्ही त्या पुऱ्या करून ठेवतो. शाडूच्या मूर्ती साधारण आम्ही मे महिन्याच्या एंडिंग पासून चालू करतो, जेणेकरून ते सुकायला पण पाहिजे माती त्याच्यासाठी, आणि लोकांना व्यवस्थित त्याचं फिनिशिंग आलं पाहिजे. त्याच्यासाठी त्या आम्ही मे महिन्याच्या एंडिंग पासून सगळ्या मूर्त्या चालू करत असतो बनवायला. तर जसे लोकांच्या म्हणजे कोण भाविकांचे जसं हे असतं की आम्हाला अशी मूर्ती हवी, अशी तशी, जशाप्रमाणे सांगतात त्याप्रमाणे आपण त्यांना त्या शाडूच्या मूर्त्या बनवून देतो.
असं त्यांचं हे चालू असतं.
यावेळी मूर्तिकार श्रीकांत भाटकर यांनी या गणेश प्रतिमालय कारखान्यांमध्ये पूर्णपणे शाडू मातीच्याच मूर्ती बनवल्या जात असल्याने गेली साठ वर्ष अनेक भाविक सातत्याने आमच्या कारखान्यात मूर्त्या बनवण्यासाठी देत असल्याचे सांगत युवकांनी या क्षेत्रात रोजगार म्हणून यावे असे आवाहन केले.
माझं नाव श्रीकांत हरिश्चंद्र भाटकर. घनश्याम पेंटर हे पूर्वी ज्यापासून कारखाना सुरू केला त्यापासून ही मूर्ती म्हणजे पी एन देवळेकर मूर्ती त्यांच्या कारखान्यात सुरू झाली. आज जवळजवळ साठ ते पासष्ट वर्ष झाले आणि त्या म्हणजे पूर्वीपासून ज्या येणाऱ्या मूर्त्या आहेत त्यात एक अविनाश भाटकर आहेत, राम नाकरेकर आहेत आणि पी एन देवळेकर आहेत आणि एक डोरल्यातला सार्वजनिक गणपती असतो तोही साठ वर्ष झाले आहेत. हे अजून पण या कारखान्यातूनच गणपती शाडू मातीच्याच नेत असतात आणि आम्ही ही शाडू मातीची परंपरा जोपासलेली आहे. तरुणांनी पण याकडे जास्त पर्यायी लक्ष यावा आणि या रोजगार पण मिळू शकतो आणि एक आवड असावी आणि ती शाडू मातीतून कलाकारांना वेगवेगळी आवड निर्माण होते आणि त्यातून त्यांनी रोजगाराचा फायदा होतो आणि त्यांनी तरुणांनी ही जोपासली पाहिजे आणि कोकणातील ही कला कला एक आवश्यक जोपासलेली पाहिजे असं वाटावं लागतं.
रत्नागिरी येथील ॲल्युमिनियम प्रकल्प बाधित शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आक्रोश मोर्चा काढला. साळवी स्टॉप ते एम I D C कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला.
एमआयडीसीचे करायचं काय? अहो, एमआयडीसीचे करायचं काय? एमआयडीसीचे करायचं काय? एमआयडीसीचा निषेध असो, एमआयडीसीचा निषेध असो. या सरकारचे करायचं काय? या सरकारचे करायचं काय? अरे या सरकारचे करायचं काय? सरकारच्या नाकर्तेपणाचा निषेध असो. आमच्या जमिनी आम्हाला परत करा, आमच्या जमिनी आम्हाला परत करा, आमच्या जमिनी आम्हाला परत करा. जमिनी आमच्या हक्काच्या, जमिनी आमच्या हक्काच्या, जमिनी आमच्या हक्काच्या. शेतकरी संघ रत्नागिरी या संघटनेच्या एकजुटीचा, रत्नागिरी अल्युमिनियम प्रकल्प बाधित शेतकरी संघ रत्नागिरी यांच्या एकजुटीचा. एमआयडीसीचे करायचं काय? एमआयडीसीचे करायचं काय? एमआयडीसीचा निषेध असो, एमआयडीसीचा निषेध असो. जमिनी आमच्या हक्काच्या, जमिनी आमच्या हक्काच्या, अरे जमिनी आमच्या हक्काच्या.
एम I D सीच्या अनागोंदी कारभाराचा धिक्कार असो, त्रेपन्न वर्ष पडीक ठेवलेली जमीन मूळ मालकांना परत करा अशा विविध प्रकारच्या मागण्या या प्रकल्पबाधित शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहेत. जर आमच्या मागण्यांकडे सरकारने त्वरित लक्ष न दिल्यास येत्या काही दिवसातच हे आंदोलन अधिक तीव्र करू असा इशारा ॲल्युमिनियम प्रकल्पबाधित शेतकरी संघाचे अध्यक्ष राजेंद्र आयरे यांनी दिला आहे.
एकाहत्तर सालात आमच्या जमिनी गेल्यात. सुमारे बाराशे एकर जमीन आहे आणि ॲल्युमिनियम प्रकल्प प्रकल्पासाठी दिली जमीन आहे. तिथपासून आज तगेत कोणताही उद्योग आणू शकला नाही सरकार आणि त्या त्याचा निषेधार्थ आम्ही इथं आलो आहे. प्लस ती चाळीस रुपयानं गुंठ्यानं जमीन घेतली होती. आज बाजारभाव पण मोठा आहे आणि सरकारचा धिक्कार करावा असा इच्छा नसते, पण तरी धिक्कार करावा वाटतो आहे. आणि त्यामुळे आम्ही आता एम I D सीच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी निघालो आहे. एम I D सीने पण मिसयूज करते. एम I D सीने जी जा आमची जागा जागा ताब्यात घेतल्यानंतर तिचा सं आज तागायत सगळा मिसयूजच आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही आज आता एम I D सीच्या विरोधात आलो आहे. कलेक्टरकडे चार निवेदन दिलेत. कलेक्टरवर पण आम्ही आ आमचा निर्धार मोर्चा होता, त्या निर्धार मोर्चाला पण जुमानत नाही आहे सरकार, म्हणून आता आम्ही आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आलो आहे. आणि आज आम्ही परत तुम सरकारला जेमतेम दहा ते बारा दिवसाचीच मुदत देणार आहोत. आठ ते नऊ ऑक्टोबरला एखादी वेळी आचारसंहिता लागेल, त्याच्या आधी आम्ही आठ एक ते दोन ऑक्टोबरला ह्याच्यापेक्षा फार मोठ्या ताकदीनं लोकांच्यात जाऊ. संपूर्ण तालुक्यामध्ये आम्ही आमची समस्या सांगू. स हरेक तालुक्याच्या स हरेक विधानसभेत प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी पंचकृषीचं ठिकाण आहे त्या त्या ठिकाणी थांबून अशाच प्रकारे आम्ही एकत्र येऊन तिथं नि आमचं आमचं म्हणणं काय ते टाकू आणि पूर्ण तालुक्याला ढवळून काढू. आणि आ दोन ते तीन ऑक्टोबरला आम्ही ह्याच्यापेक्षा जादा ताकदीनं मोर्चा काढू, एवढंच सांगेन मी.
अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवाची तयारी जवळपास पूर्ण झाली असून सहा व सात सप्टेंबर रोजी रत्नागिरी जिल्ह्यात सुमारे एकशे अठरा सार्वजनिक तर एक लाख साठ हजार घरगुती बाप्पांचे आगमन होणार असल्याने रत्नागिरी बाजारपेठ सज्ज झाली आहे. सात सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सवाची धामधूम सुरू झाली आहे. या उत्सवासाठी कोकण रेल्वे, एस टी आणि खाजगी गाड्यांनी चाकरमानी हळूहळू गावाकडे येऊ लागले आहेत. रत्नागिरीसह जिल्ह्यातील सर्वच बाजारपेठा विविध प्रकारच्या साहित्यांनी सजल्या असून खरेदीसाठी गर्दी होऊ लागली आहे.
गणेश चतुर्थी हा कोकणातील सर्वाधिक लोकप्रिय सण असल्याने लाखो मुंबईकर आपापल्या गावी येतात. त्यामुळे आता पुढील दोन दिवसात सर्वत्र बाप्पामय वातावरण बनणार आहे. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षामार्फत गेल्या अडीच वर्षांमध्ये राज्यात तीनशे एक कोटी निधी वितरित. रत्नागिरीतील भाटे येथील प्रसिद्ध मूर्तिकार स्वर्गीय घनश्याम भाटकर यांची तिसरी पिढी साकारत आहे गणेश मूर्ती. ॲल्युमिनियम प्रकल्पबाधित शेतकऱ्यांनी रत्नागिरीत काढला भव्य आक्रोश मोर्चा. मागण्या त्वरित मान्य करा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा दिला इशारा. आणि अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवासाठी रत्नागिरीसह जिल्ह्यातील बाजारपेठा सजल्या, सर्वत्र बाप्पामय वातावरण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.